मिरज शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून माननीय प्रांताधिकारी व पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले असून धार्मिक स्थळावरील लाऊडस्पीकर कार्यवाहीच्या संदर्भात गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीनं निवेदनात नमूद केलंय की न्यायालयाच्या आदेशानुसार सायंकाळी सहा ते पहाटे सहा या कालावधीत लाऊडस्पीकरवर बंदी लागू असली तरी पोलीस प्रशासनानं सर्व जाती धर्माच्या प्रार्थना स्थळावर एकसंध नोटीस देऊन दररोज पाच हजारचा दंड लावण्यास सुरुवात केली आहे. कारवाई करताना केवळ विशिष्ट धर्माच्या धार्मिक स्थळावरच लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येतंय. ही बाब गंभीर असून कायद्याच्या अंमलबजावणीतील भेदभाव दर्शवते असं वंचित बहुजन आघाडीचं मत आहे. लवकरच विविध सण उत्सवांचं पर्व येणार असून पोलिसांची ही भूमिका जनतेमध्ये असंतोष व सामाजिक तणाव निर्माण करणारी आहे. जर अशी दुजाभावाची भूमिका प्रशासनानं सुरूच ठेवली तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यास भाग पाडली जाईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या कायद्याच्या परिस्थितीची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील असं वंचितनं निवेदनात स्पष्ट केलंय. लोकांच्या भावना समजून घेऊन येणाऱ्या सणासुदीचा विचार करून कारवाईस योग्य दिशा देण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
बहुजन आघाडीचा
विजय असो. वंचित बहुजन आघाडी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या तर्फे आज आम्ही इथे प्रांतांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचं कारण एवढंच आहे की पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने लाऊडस्पीकरच्या संदर्भात कारवाई करते आहे सर्व धार्मिक स्थळांच्या धर्माच्या प्रार्थना स्थळांवरती, त्या संदर्भात पुनर्विचार व्हावा आणि लोकांच्या भावना लक्षात घेऊन याच्यावरची कारवाई थांबवावी, याच्यासाठी आम्ही आज हे निवेदन देण्यात आया देण्याचा घाट घातलेला आहे. कारण असं दिसतंय की एकंदरीत या जो शासनाचा निर्णय आहे तो खरं तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत बंदीचा निर्णय असताना त्यांनी चोवीस तासासाठी नोटिसा दिलेल्या आहेत आणि या संदर्भात कुठं तर चुकीची कारवाई होत होती आहे, याचा आम्ही आज प्रांताशी बोलून त्यांना हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही जाती धर्मावरती, विशिष्ट लोकांच्या धर्मावरती कुठल्याही प्रकारचा अन्यायकारक कारवाई होऊ नये याच्यासाठी आम्ही आज ही मागणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी स- परत एकदा रिपीट करतो की या एक संदर्भात पुनर्विचार होऊन या कारवाई करण्यासाठी पोलिसांना तसे निर्देशन देण्याचे निर्देशन द्यावे देण्यात यावे, याच्यासाठी वरपर्यंत प्रशासनापर्यंत ही बाब पोचावी यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय.